माझं नाव अक्षय हिरालाजी उकिनकर. मी सारथीचा 2024-25 बॅचचा स्टुडंट आहे. सारथीची एक्झाममुळे मला फायनान्शियल क्लासेसबद्दल आणि भरपूरसे जे माझं बर्डन होतं ते सगळं कमी झालेलं आहे. सारथीनी जे आज आम्ही ओरिएंटेशनला आलेलो आहे, त्यात आम्हाला UPSCच्या वेगवेगळ्या डिफरंट स्टेजवर काय काय इश्यूज येतात ते सगळं आम्हाला खूप चांगल्या प्रकारे बेस्ट टीचर्सनी आम्हाला ओरिएंट केलेलं आहे. ओरिएंटेशन प्रोग्राम हा खरोखर खूप छान होता. त्यांनी आमचा कॉन्फिडन्स लेवल अजून एन्हान्स झालेला आहे. आम्हाला जे सारथीनी जो इश्यू होता फायनान्शियल क्रंचचा, तो सारथीमुळे कुठे ना कुठे तो एक फायनान्शियल बर्डन निघून गेलं आणि आता आपण पूर्ण लक्ष डिवोट टुवर्ड अभ्यासाकडे करू शकतो आहे. आणि ही सुविधा खरोखर खूप छान आहे की यांनी माझे जितकं पण मला जो एक सपोर्ट नव्हता मिळत की एक ओरिएंटेशन नव्हतं मिळत, प्रॉपर एक गायडन्स नव्हतं मिळत, ते आता मला सारथीच्या स्कीम थ्रू एक प्रॉपर क्लासेस आणि ईच अँड एव्हरीथिंग एक नॉर्मल पर्सनला भेटायला पाहिजे, एक स्टुडंटला मिळायला पाहिजे, ते सगळे मिळेल आणि माझा कॉन्फिडन्स लेवल ह्या गोष्टीमुळे खूप वाढला. त्याबद्दल मी सारथीचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. Thank you so much Sarthi.